उद्याच्या ना उसाटणे पाठीसाठी ना अं, दादांचं तयारी कशी काय झाली ना बघू, दादांची माहिती घ्या. नमस्कार मित्रांनो, मी Atish Mhatre स्वागत केलं तुमचा नक्कीच आपल्या नवीन अं, व्हिडिओमध्ये. आणि आज अं, आज आपण आलो आहे फक्त म्हणजे तुमचे खात्रीसाठी का उद्या आहे ना बिनजोडचा प्रेक्षणीय असं मैदान भरणार आहे उसाटण्याची फाटी, एक अं, नक्कीच नामवंत फाटी आहे. आणि त्या फाटीमध्ये फाटीचं लोकेशन देण्याची आवश्यकता नाही, कारण का प्रत्येकाला त्या फाटीचं लोकेशन माहीत असतं. तर आपण आपण फक्त फाटीची चे चेक करायला कशी तयारी चालू आहे. आणि बघा काम एकदम जोराने चालले. अं, बरीचशी ग्रामस्थ आहेत ना उपस्थित आहे आणि कॅमेरामॅनचं सेटअप बिटअप झाले, त्याच्या टेस्ट पण झालेलं लावून. आणि इथं फाटी बी तयार झाली. फाटीवर तर आताच पाणी मारले हो, आताच पाणी मारले फाटीवर. आणि फाटी आहे ना जशी प्रत्येक वेळी दिसते ना आपल्या खडकमध्ये तशीच आहे फाटी. मित्रांनो बघा समोरच्या पूर्ण आता फाटी कव्हर करू, कारण का अं, पूर्ण फाटी रेडी झाली आहे आणि आताच फाटी ओली आहे आणि पाणी मरले, त्याच्यामुळे मग प्र- फाटीचं आपले माहीत असतं उसाटण्याच्या फाटी डगरा वगैरे काही भेटत ना आपल्याला. आणि तसेच फाटीची लेवल पण एकदम ओकेमध्ये आहे. समोर एक कॅमेरा स्टँड आहे. बघू आता ग्रामस्थ भेटलं नाही तर तर त्यांच्याशी चर्चा करू. ते दादासा होती तिथं पण त्यां ते आम्हाला काही बोलता नाही येणार. बघू निर्दोष निर्दोषदा बोलतो इथं आहे पुढे. आणि आपलं बॅरिगेटच्या बघायला गेलं तर आपले पूर्ण बांबू लावलेले आहेत, म्हणजे वाटतं ऐंशी टक्के लावले बा हे पूर्ण का इथून पब्लिक म्हणजे आतमध्ये जा जाऊ शकत नाही. आणि ते बाहेरची जागा तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, सगळी आपली जागा मोकळीच आहे इथून. त्या बाजूला बघा कोपऱ्याला नाही तो बॅरिगेट लावलं घ्यायचं आहे लोखंडाचं. आणि यो इथं पण आता एकदम ओके केले, कारण का साफ केले आहे आता, आता साफ केली ही जागा. आणि तिकडे आपली सगळी मंडळी आहे. बघू आता समोरच्या आपण पूर्ण पाठीचा कव्हर करू ना, इथून गाड्या पलटी मारतील. मित्रांनो नक्कीच अं, उद्याच्या ना उसाटणे पाठीसाठी ना अं, दादांचं तयारी कशी काय झाली ना बघू, दादांची माहिती घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय बोलणार, कसं काय अं, तयारी चालू आहे?
तयारी तर खूपच सुंदर चालू आहे. जेवढा सुंदर करायचा प्रयत्न आहे तेवढा सुंदर करायचा प्रयत्न तर आमचा असतोच दर मैदानाला.
अं, कसं काय क- किती फुटचा पल्ला होईल आपला?
अं, अकराशे फूट, हजार अकराशे फूटचा पल्ला आहे.
आणि अं, फाटीचं कसं कसं काय अं, नियोजन म्हणजे एकदम ओकेमध्ये केले का, एकदम क- माती बिती?
सर्व ओकेमध्ये ब्लेड मारून एकदम साफसफाई व्यवस्थित केले.
आणि मित्रांनो बघू शकता समोर आहे ना पूर्ण क्लिअर दिसतं फाटी.
रेलिंग आहे,
अं, न डगरा तर काही दिसत बी ना फाटी बिटीन का आता ना त्या ढेपली बिपली दिसताना अशा मधीन रस्त्याने काहीच ठेवलं ना आली, क्लिअर केलं सगळा.
सर्व क्लिअर केले सर्व व्यवस्थित.
आणि बॅरिगेड बिरिगेड कसं लावलं ते?
अं, पूर्ण शंभर टक्के बॅरिगेट आहेत.
त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मध्ये मध्ये थोड्या काट्या आहेत, कारण जास्त पण बॅरिगेट बरोबर नसतात, त्यामुळे.
नक्कीच बैला कुठेतरी बाहेर निघली ना का त्यांना प्रॉब्लेम न होण्यासाठी पुढे का काट्या टाकतात का, जेणेकरून म्हणजे बैलांचे मा मारण न होणार. मग आता कसं काय आता बाकी टायमिंग काय असेल?
टायमिंग आपलं तोच असेल, सकाळी बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कंटिन्यू चालते.
कंटिन्यू चालते ना बारा ते सहा.
हो.
आणि टाईम लिमिट काय नावं घ्यायची नोंदणीचा?
बाराला नाव नोंदणी घ्यायची होती आणि दोन दोन एक ते दो एक वाजेपर्यंत आम्ही I think दहा टक्के कटिंग ठेवलं आहे, म्हणून जेवढं लवकर येता येईल तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करावा सर्वांनी.
नक्कीच, जे कारण का लवकरात लवकर जेवढ्या लवकर शर्यत होतील ना तेवढा जेवढ्या चांगल्या रीतीने आपला मा रितसर मैदान पार पाडता काढता येईल ना तेवढा आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करता.
हो नक्की.
आणि आज या कसं काय असणार नियोजन करण्यासाठी आपले जे जेवढे बंधू आहेत सवंगडी आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
सर्व पोरं खूप मेहनती आहेत, मेहनत तर जीवापलीकडे करतात सर्व, म्हणजे शंभर टक्के योगदान देतात पूर्ण मैदानाला पूर्ण दिवस.
आणि कधीपासून काम चालू आहे आता?
यो I think मला वाटतं तीन दिवस झाले, क तीन चार दिवस झाले काम चालू आहे.
तीन चार दिवस झाले का?
हो.
आणि आज फायनली ओके होईल का आजमध्ये?
हा आज ओकेच झालेला आहे एक प्रकारे, फक्त अजून एक पाण्याचा टँकर एक मारलेला आहे, अजून एक मारायचं ना, उद्या सकाळी एक मारणार पाण्याचा टँकर, म्हणजे पा माती एकदम थंड राहावा म्हणून.
नक्कीच आपल्या बैलांना काही इजा ना हो, कारण का आपण ज्या नंदींच्या मुले या क्षेत्रामध्ये त्या नंदींची जोपासणी करणं देखील आपलं कर्तव्य आहे.
हो नक्कीच.
नक्कीच दादा ऑल the best आपल्या उद्यासाठी, कारण का एकदम सुंदर आणि रितसर मैदान पार पाडो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो बघू शकता समोरचे ना पूर्ण क्लिअर केले ना, पाठीन घाण दिसं ना काही दिसं, समोर बॅरिगेड अक्क आणि इथून पाठी दूरपर्यंत सरळचे सरळ एकदम कडक दिसतं पाठी. आता आपण पण आहे ना पाठी बिटी ओके बघली, आपण नॉर्मली चालतो इथं तुमच्यासाठी का पाठी बघू कशी काय दिसतं. आणि समोर गाड्या ठेवासाठी इथून या साईडच्या त्या साईडच्या गाडी साईडची जागा आहे तीच आहे. अड्डा तर प्रत्येकाला माहीतच आहे, जरी पण जेणेकरून जो कोण राहिला असेल ना ज्याला माहीत नसेल या अड्ड्याची माहिती का कसं काय चा चालले नियोजन ना फाटी बिटी, कारण का बरेचदा आपण मैदानात गेल्यावर आपल्याला समजतं का फाटी बरोबर नव्हती, हे नव्हतं ते नव्हतं, पण बघा फाटी एकदम ओके आहे आणि डगरा बिगरा तर काहीच नाही, एकदम मैदान भारी आणि रितसर होईल, शंभर टक्के गॅरंटी वाटतं आपल्याला बघून तर. आणि तसंच दादांचं आहे ना मेहनत पण त्याच मागे बरीचशी आहे. तर चला आता आपण जाऊया, आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे नक्कीच उद्या मैदानामध्ये भेट देऊ. चला बाय बाय.